सोन पाऊली आली माऊली सांगू मी कुणा कुणाला. सोन पाऊली आली माऊली सांगू मी कुणा कुणाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. गणेशाचा झाला गमन आली गौराई त्याच्या मागून. गणेशाचा झाला गमन आली गौराई त्याच्या मागून. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. गौरीचा बाळा आहे कृपाळा गाते मी त्याच्या गुणाला. गौरीचा बाळा आहे कृपाळा गाते मी त्याच्या गुणाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. लागे मातेला बाळाचा लळा तेव्हा होतो असा सोहळा. लागे मातेला बाळाचा लळा तेव्हा होतो असा सोहळा. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. किती प्रसन्न वातावरण गणगौरीच्या बाई सणाला. किती प्रसन्न वातावरण गणगौरीच्या बाई सणाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. साऱ्या सुवासिनी गातात गाणी मोहनी अंतर मनाला. साऱ्या सुवासिनी गातात गाणी मोहनी अंतर मनाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. सोन पाऊली आली माऊली सांगू मी कुणा कुणाला.
हो सांगू मी कुणा कुणाला, घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला. घरी आल्या माझ्या गौराई किती आनंद झाला मनाला, किती आनंद झाला मनाला, किती आनंद झाला मनाला. धन्यवाद.